पंढरपूर अर्बन बँक सहकार क्षेत्रातील ग्रीन वर्ल्ड पुरस्कारानं सन्मानित. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात उत्कृष्ट योगदानाबद्दल ग्रीन वर्ल्ड को प्राईड पुरस्कार आपल्या the Pandharpur Urban Cooperative Bank Limited पंढरपूरला महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार माननीय श्री बाबासाहेब पाटील, सहकार आयुक्त दीपकजी तावरे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. शतकोत्तर वाटचाल करत असलेल्या आपल्या बँकेस ही सन्मानाची बाब असल्याचंही बँकेचे चेअरमन सतीशजी मुळे यांनी यावेळी नमूद केलंय. ग्रीन वर्ल्ड व कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार मंथन 2025 हा कार्यक्रम सहकार सभागृह, कॉस्मॉस टॉवर, शिवाजीनगर, पुणे इथं संपन्न झाला. हा पुरस्कार बँकेच्या वतीनं संचालक पांडुरंग घंटी, गणेश शिंगण, मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश विरधे व व्यवस्थापक गणेश हरिदास, योगेश जगताप यांनी स्वीकारला, अशी माहिती बँकेचे चेअरमन सतीश मुळे यांनी दिली आहे. सध्या बँकेने गृह व वाहन कर्जाबरोबरच महाराष्ट्र शासनाच्या अण्णासाहेब पाटील, वसंतराव नाईक, आई अशा विविध व्याज परतावा योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून कर्ज पुरवठा करत आहेत. त्याचा फायदा व्यवसाय वृद्धीसाठी घ्यावा, असं आवाहन यावेळी मुळे यांनी केलंय. सदर कार्यक्रमास महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रात काम करत असणाऱ्या बहुसंख्य बँकांचा समावेश होता. महाराष्ट्र सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, कॉस्मॉस बँकेचे सीए मिलिंदजी काळे.